नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने येथे तर्रीदार अशी मटकीची उसळ रेसिपी पाहणार आहोत. अतिशय तर्रीदार आणि छान अशी झणझणीत चमचमीत तोंडाला चव आणणारी सगळ्यांच्या आवडीची अशी ही रेसिपी साध्या सोप्या मसाल्यात आपण तयार करणार आहोत. अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेत ही कशी तयार करायची हे सर्व पाहणार आहोत, तर रेसिपी नक्की पूर्ण पहा. त्यासाठी आपण सर्वप्रथम पावशेरच्या प्रमाणात छान अशी मोड आलेली आणि मोकळी सुटसुटीत मटकी घेतलेली आहे. आता ही आपल्याला कमीत कमी 2 ते 3 पाण्याने छान अशी धुवून घ्यायची. 2 लिटरच्या कुकरमध्ये घालून घ्यायची आणि त्यानंतर फक्त एक ग्लासभर पाण्यात आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. आता ग्लासभर पाणी घालून घेतल्यानंतर यामध्ये 1 चमचा चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. 1 चमच्याच्या प्रमाणात आपल्याला येथे हळद पावडर घालून घ्यायची. कुकर गॅसवर ठेवून याच्या फक्त 2 छान अशा शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या. आता शिट्ट्या होईपर्यंत येथे आपल्याला 1 कांदा, 1 टोमॅटो आणि खोबऱ्याचा तुकडा छान असा अलटी-पलटी मारीत भाजून घ्यायचा आहे. शेवटी आपल्याला यावर एक मोठा खोबऱ्याचा तुकडा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, येथे गॅस बंद करून घेतला, सर्व वाटण काढून घेतलं, लसूण पाकळ्या निवडून घेतल्या, खोबऱ्याचे आपण उभे काप करून घेतले, टोमॅटोची वरची साल आपण काढून घेतली, त्यामुळे काळपटपणा येत नाही. कांदा भाजून घेतला. कोथिंबीर येथे मी धुवून काड्यासकट तशीच कट करून घेतलेली आहे. हे पहा, हे वाटण तयार झालं. त्यानंतर भाजीमध्ये घालण्यासाठी कोवळी कोथिंबीर धुवून कट करून घेतली. आता एक छोटं मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व जिन्सा घालून घ्यायच्या आणि छान अशी पाणी न टाकता आपल्याला पेस्ट याची सुंदर अशी तयार करून घ्यायची. हे पहा, कुकर येथे मी थंड करून घेतला. फक्त 2 शिट्ट्यामध्ये एवढी छान अशी मटकी आपली शिजलेली आहे. जास्त काळ करून घ्यायचा नाही. आता फोडणी देऊया. आता गॅसवर एक कढई ठेवून आपल्याला त्यामध्ये तेल घालून घ्यायचं. येथे 2 मोठे चमचे तेल घालून घेतलं. त्यानंतर एक छोटा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडली की 1 चमचा जिरे यामध्ये घालून घ्यायचे. जिरे छान फुलल्यानंतर 1 चमचा हळद पावडर आपल्याला घालून घ्यायची आणि तयार करून घेतलेली पेस्ट आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. आता हे जे वाटण घालून घेतलं हे आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने छान असं तेल सुटल्यानंतर आपल्याला यामध्ये बाकीचे मसाले घालून घ्यायचं. येथे अर्धा चमचा घरी केलेला गरम मसाला पावडर घालून घेतला, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालून घेतला, अर्धा चमचा नगरी मसाला घालून घेतला. त्यानंतर कट केलेली कोथिंबीर आपल्याला फोडणीमध्येच घालून घ्यायची, त्यामुळे मटकीला छान असा स्वाद येतो. हे पहा, हे सर्व मसाले आता व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आणि छान असे तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे.
ही सर्व फोडणी आपल्याला मंद गॅसवर तयार करून घ्यायची आहे. आता छान असं तेल सुटलं की त्यानंतर शिजून घेतलेली मटकी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. पाण्यासकट सर्व मटकी यामध्ये घालून घेतली. आता हे पहा, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला आवडीनुसार रस्स्यासाठी यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम मिक्सरचं भांड्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि ते पाणी आपल्याला या रश्श्यासाठी वापरायचं आहे. हे पहा, या पद्धतीने एवढं पाणी मी घालून घेतलं. तुम्हाला कशा पद्धतीचा रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालून घेऊ शकता. अगदी सरभरीत करायचे आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मध्यम प्रकारचे आपल्याला रस्सा येथे ठेवायचा आहे. येथे तुम्ही पाहू शकता की मटकीच्या उसळला छान असा कट आलेला आहे. अगदी छान अशी मटकी आपली शिजली गेलेली आहे. तरीही अजून एक मोठी उकळी आल्यानंतर आपल्याला ही 5 मिनिटं छान मंद गॅसवर शिजून घ्यायची. त्यामुळे आपण टाकलेल्या मसाल्याचा अर्क मटकी आणि रस्स्यामध्ये उतरतो. गॅस बंद करून घ्यायचा. हे पहा, थोडीशी थंड झाली की या पद्धतीने आपली तर्रीदार कट आलेली उसळ तयार झाली. ही तुम्ही भाकरी चपातीबरोबर सर्व करू शकता, तसंच मिसळ म्हणून सुद्धा पावाबरोबर हमखास सर्व करू शकता. भात आणि खिचडी बरोबर तर ही अप्रतिम अशी लागते. कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि गरमागरम सगळ्यांना सर्व करायची. तर रेसिपी नक्की करून पहा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. पाहिल्याबद्दल धन्यवाद.